नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्या गावरान कोंबड्यांनी भरपूर अंडे देण्यासाठी आपण नेमकं काय उपयोग केला पाहिजे, कुठलं खाद्य वापरलं पाहिजे. मग तुमच्याकडे गावरान कोंबड्या असू द्या, कावेरी कोंबड्या असू द्या, डीपी क्रॉस कोंबड्या असू द्या, कुठल्याही कोंबड्या असू द्या, त्यांनी आपल्याला भरपूर अंडी मिळवण्यासाठी आता मी बघा काल आहे ना 1600 रुपयाची गोणी घेऊन आलेलो आहे. ही सीपीची गोणी तुम्हाला मार्केटमध्ये जाफा वगैरे अशा भरपूर कंपन्या भेटतील, बारामती भेटतील. तर मी काय केलेलं आहे, लेअरचं खाद्य आणलेलं आहे. बघा इथं कोंबडी आणि तिचे अंडे बघू शकता. आता आपण आपल्या कोंबड्यांना इथं खाद्य घेऊन जाऊया. मस्त 50 किलोची बॅग ती आणि 1600 रुपये जर धरलं तर अवघं 30-35 रुपये किलोच्या प्रमाणे आपल्याला खाद्य पडतंय. तर चला आता, तर शेतकरी बंधूंनो आपल्याला काय करायचं आहे आता, ह्या बघा तुम्ही तुमच्या कोंबड्यांना आहे ना गहू, तांदूळ, मका, तुम्ही कुठलंही कडधान्य टाकू शकता जेणेकरून त्या कोंबड्याचं पोट भरेल. पण आपल्याला नियमितपणे आपल्या कोंबडी पालनामध्ये सकाळी आणि संध्याकाळी, आता समजा तुमच्याकडे 100 कोंबड्या असतील, आता माझ्याकडे 100 कोंबड्या आहेत, प्युअर 70 कोंबड्या अंड्यावरच्या आणि 30 पक्षी आता आपल्या अंड्यावर येणार आहेत. तर मी ते 70 पक्ष्यांना आहे ना सकाळी 1 किलो आणि संध्याकाळी 1 किलो एवढाच टोकळा टाकतो. आणि बाकीचा खर्च कसा करतो, त्यांचा खाद्याचा खर्च कसा वाचवतो, आपला मेथी घास असतो, कधी कधी मकाचा भरडा असतो घरात, तांदूळ असतात, गहू असतात, मी त्यांचं पोट भरण्यासाठी 50% इतर खाद्य वापरतो. मग त्याच्यामध्ये जास्त वापर मी तांदळाचा केलेला आहे आणि 30% वापर आपला मकाच्या भरड्याचा केलेला आहे. पण माझ्या कोंबडी पालनामध्ये नियमित कोंबड्या अंडी द्यावी म्हणून सकाळी 50 रुपये साधारण आणि संध्याकाळी 50 रुपये साधारण हा खर्च आपल्या 100 कोंबड्यामध्ये चालू असतो. तर चला आपण आता हे खाद्य टाकून घेऊया. फार आवडीने खात्यात कोंबड्या, माठातून अंडी देऊन आले. मी असं टाकत असतो खाद्य, सगळीकडे खाद्य टाकायचं आहे आपल्याला जेणेकरून. बघा आता असं केल्यामुळं काय झालं, आपल्या कोंबड्यांना सगळं खाद्य निम्म निम्म वाटून येईल आणि 1 ते 1.5 किलो खाद्य बस होतं सकाळ संध्याकाळ, सकाळी एक टाइम. तर बघितलं ह्या पद्धतीने आपल्याला खाद्य द्यायचं आहे.
मला आता मस्त शेळ्या बकराचा घास खायचा टाईम झाला आहे. तुम्हाला मी गोणी व्यवस्थित सविस्तर दाखवतो. तर तुम्ही काय करा, तुमच्या गावात, शहर ठिकाणी किंवा जिथं मोठे मोठे दुकानं असतील तुमच्या, जिथं गाईंची औषधं भेटत असतील, कोंबड्यांची औषधं भेटत असतील, तिथं आठवणीने जा आणि त्यांना 50 किलोची गोणी लेअरची आपल्या कोंबडी पालनामध्ये घेऊन या. आता याची किंमत मी तुम्हाला सांगितली, 50 किलोची बॅग मी 1600 रुपयाला आणली. तर ह्या 1600 रुपयाच्या गोणीचा नियमितपणे आपल्या कोंबडी पालनामध्ये उपयोग करा. आणि हा उपयोग कसा करायचा आहे मी तुम्हाला एकदम कळकळीने का बरं सांगत असतो, गेल्या गेल्या वेळेच्या गोणीचा मी अनुभव सांगतो. गेल्या वेळेस मी माझ्या 100 कोंबड्यांसाठी 50 किलोची गोणी आणली होती 1600 रुपयाला. आणि मी काय केलं तर आपल्याला 1600 रुपयामध्ये नेमकं किती नफा राहतोय हे माझ्या मी घरच्यांना सांगितलं होतं. मी काय केलं तर किराणा दुकानमधून आहे ना बरणी आणली होती, साधारण 1 फुटाची बरणी होती. आता त्या बरणीला काय केलं, मी वरून छिद्र मारलं आणि आपल्या सुलेचननी झाकण पॅक केलं आणि घरच्यांना सांगितलं की बुवा दरवेळी जे ग्राहक येईन अंडी नेण्यासाठी त्यांच्याकडून जे पैसे घेतलेले आहे ते आपल्या बरणीमध्ये टाका, म्हणजे आपल्या छोट्याशा बँकेमध्ये टाका, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की बुवा आपल्याला नेमकं 1600 रुपये गोणीमध्ये नेमकं किती फायदा झाला आहे. तर गेल्या वेळेस मी चेक केलं, अगदी शेवट चेक केलं तर शेतकरी बंधूंनो मला 1600 रुपयामध्ये कंप्लीट 6000 रुपयाला 200 रुपये कमी म्हणजे 5800 रुपये मला भेट. तर शेतकरी बंधूंनो मला आहे ना 1600 रुपयामध्ये त्या बरणीमध्ये 5800 रुपये हे सापडले होते. तर मग तुम्ही बघू शकता 1600 रुपये वगळता तो नफा किती झाला. आणि त्याच्यामध्ये काय झालं होतं की बुवा बरेचसे असे आता काय झालेलं आहे, लोक ऑनलाईनवर आलेले, तर माझं फोनपे म्हणा, भारत पे म्हणा, घरामध्ये ठेवलेलं असतं त्याचं कार्ड, तर त्यांनी स्कॅनरवर वगैरे भरपूर पैसे पाठवले होते. ते कमीत कमी 3-1 हजार रुपये पाठवले होते. म्हणजे अक्षरशः मला 1600 रुपयामध्ये 6,000 ते 7,000 रुपये हा निव्वळ नफा झाला होता. तर तुम्ही खाद्याची काळजी करू नका आणि लई काळजी करू नका की बुवा माझ्या कोंबड्या का बरं अंडे देत नाही. तुम्ही आठवणीने असं लेअरचं खाद्य घेऊन या आणि विशेष म्हणजे ज्याच्याकडून खाद्य आणशाल ना त्यांना तुम्ही विचारा की बुवा माझ्या गावरान कोंबड्या आहेत, अशा अशा कोंबड्या आहेत, अंडे देत नाही, तर त्यांना नेमकं काय दिलं पाहिजे. तर ते दुकानदार तुम्हाला काय करतील, कॅल्सी रॉयल पावडर देतील किंवा दुसरं एक लिक्विड येतं. आता जसं बॉयलर कोंबड्यामध्ये भरपूर अंडी कोंबड्या देतात, ते नेमकं आपण हिशोब केला पाहिजे नेमकं त्या कोंबड्या का बरं अंडे देतात. त्या कोंबड्यांना ट्रीटमेंट चालू असतं, खाद्य चालू असतं, कॅल्शियम चालू असतं. त्या पद्धतीने जर तुम्ही आपल्या गावरान कोंबड्याला जर ट्रीटमेंट केली अगदी कमी खर्चात तर आपल्या पण कोंबड्या दररोज अंडे देत जातील. तर शेतकरी बंधूंनो व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये कसा कळवा. आपलं यूट्यूब चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त कोंबडी पालन करणाऱ्या व्यक्तीला आपला व्हिडिओ शेअर करा. अशाच नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.